निंदेला घाबरून आपलं ध्येय कधीही सोडू नका, कारण ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांचंच मत आपोआप बदलतं. मनात काही भरून जगाल तर मन भरून जगता येणार नाही. प्रयत्न करून चुकलात तरी चालेल, पण प्रयत्न करण्यास चुकू नये. हिंमत नाही तर प्रतिष्ठा नाही आणि विरोधक नाही तर प्रगती नाही. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कोणी चुकलं तर माफ करा. कोणाची स्तुती कितीही करा, पण अपमान विचारपूर्वक करा, कारण अपमान हे असं कर्ज आहे जे प्रत्येकजण व्याजासह परत करण्याची संधी शोधत असतो. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली आहे त्यांचे मोल कधीही विसरू नका. माणसाच्या निम्म्या समस्या या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीही व्यक्त न केलेल्या प्रेमामुळे वाढतात. ज्यांच्या नशिबात अंधार आहे त्यांनी थोडा संयम पाळा. उद्याचा उगवणारा सूर्यप्रकाश हा तुमचाच असेल. जो व्यक्ती तुम्ही हसल्यावर सुद्धा विचारतो की बोल आता काय प्रॉब्लेम आहे, अशा व्यक्तीला आयुष्यात कधीच दुःख देऊ नका. मानवी नात्यांमध्ये जर कोणी मोठा शत्रू असेल तर तो म्हणजे गैरसमज. आपल्या आयुष्यातून ज्यांना जायचं असतं ते जातातच आणि ज्यांना थांबायचं असतं ते बरोबर थांबतात. आपण काही करू शकत नाही, कारण थांबणाऱ्यांना तुमचा एक चांगला गुणही पुरेसा असतो आणि जाणाऱ्यांना तुमचा एक वाईट गुणही पुरेसा असतो. गरज संपली की कोमेजलेल्या फुलाला झाडंसुद्धा जवळ ठेवत नाहीत. श्रीमंतीत आदराने झुकायला आणि गरिबीत खंबीरपणे उभं राहायला ज्याला जमतं तोच खरा रॉयल माणूस. आयुष्यातील सगळेच धडे शाळेतील पुस्तकांमधून शिकायला हवेत असं काही नाही. काही धडे आयुष्य, नाती, समाज यांच्याकडूनही शिकायला मिळतात. जिंकण्याआधीच जिंकणं आणि हरण्याआधीच हरणं कधीच मान्य करू नका. स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न आपोआप सुटतात. गुरु आणि रस्ते या दोघांत एक साम्य आहे. ते स्वतः जिथे आहे तिथेच राहतात, परंतु दुसऱ्यांना मात्र त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवतात. गेलेल्या क्षणांसाठी रडत बसण्यापेक्षा समोर आलेलं आयुष्य भरभरून जगा. या जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदी जीवन जगतो तोच खरं आयुष्य जगतो. आपल्याकडे जे आहे ते खूप आहे असं म्हणून जगता आलं की जे नाही त्याचं दुःख होत नाही.
जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक झाला की जीवन आनंदी व्हायला वेळ लागत नाही. आपलं स्वतःचं करिअर सोडून कोणाच्या मागे मागे जाल तर त्याच संधीचं सोनं करून दुसरा पुढे जाईल. आयुष्यात प्रॉब्लेम हे येतच राहणार, त्यांची सवय करून त्यांना टक्कर देणं महत्त्वाचं असतं. कष्टाच्या गोष्टींचा जास्त विचार करायचा आणि नशिबाच्या गोष्टी बोनस म्हणून बाजूला ठेवायच्या असतात. छोटेसे स्वप्न असते प्रत्येकाचे, पण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आयुष्यभर खूप मेहनत करावी लागते. जो व्यक्ती लवकर जबाबदारी घ्यायला शिकतो त्या व्यक्तीला आयुष्यात कितीही संकटं येत राहिले तरी तो मागे फिरत नाही. दुसऱ्याला समजवण्यापेक्षा आरशामध्ये रोज तुम्ही ज्याला पाहता ना त्याला समजवत जा, मग बघा कधीच नकारात्मक विचार मनात येणार नाहीत. तुम्ही एखादे चांगले काम करायला जाता तर नक्की करा, कोणाची वाट पाहत बसू नका. तुम्ही चांगले काम करताय ना, मग पाठिंबा हा नक्कीच भेटणार. कोणताही श्रीमंत माणूस गेलेली वेळ विकत घेऊ शकत नाही, पण कोणताही गरीब माणूस येणारी वेळ नक्कीच बदलू शकतो. आयुष्य अशी एक गोष्ट आहे, त्यामध्ये माणसाला प्राणी बोललं तर त्या माणसाला राग येतो, पण वाघ बोललं तर त्याच्या चेहऱ्यावर आनंद येतो. कोणाला धोका देऊन जास्त आनंदी राहू नका, कारण जेव्हा आपले नशीब आपल्याला धोका देईल तेव्हा आपल्याला कळेल की मनाला किती वेदना होत असतात. जो आपल्या कष्टावर विश्वास ठेवतो ना, तो एक ना एक दिवस नक्कीच आपली स्वप्न पूर्ण करतो. जेव्हा तुम्ही घरातून बाहेर असता तेव्हा नेहमी ॲक्टिव्ह राहा, कारण तुमचा फायदा घेणारे खूप बसलेत. पण घरी येताना नेहमी तुमचं प्रेम घेऊन घरी या, कारण त्या घरात तुमच्यावर प्रेम करणारे तुमची माणसं आहेत. आयुष्यात सर्व गोष्टींचा फायदा घ्या, पण कधी कोणाच्या प्रेमाचा, विश्वासाचा फायदा घेऊ नका. तुम्हाला त्रास होत नाही, पण समोरच्याची काय परिस्थिती बनते हे त्याचं त्यालाच माहीत असतं. आपल्या आयुष्यात एक शब्द आपल्याला प्रत्येक सुखदुःखातून मुक्त करतो, तो शब्द म्हणजे प्रेम. आपल्या माणसांवर आपण किती प्रेम करतो हे महत्त्वाचं नाही, तर आपण त्यांचा किती रिस्पेक्ट करतो हे महत्त्वाचं असतं. कोणतंही काम करताना लोक काय म्हणतील याचा विचार करू नका, कारण लोक हसायला येतील, पोसायला नाहीत.
उगवणाऱ्या सूर्याची आणि पळणाऱ्या घोड्यांची चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास असणाऱ्या माणसाला आपला प्रतिस्पर्धी काय करतो याची अजिबात पर्वा नसतेच. आपली स्वप्ने कधीही अर्ध्यावर सोडू नका, विशेषतः ज्याच्याबद्दल दिवसातून एकदा तरी कोणता ना कोणता विचार मनात येतो अशी स्वप्ने. न मिळालेल्या गोष्टींचा विचार करून दुःखी होण्यापेक्षा जे आपल्याकडे आहे त्यात आनंदात जगणे म्हणजेच खरे आयुष्य. कौतुक हा शब्द खूप छोटा आहे, पण ते करायला मन मात्र खूप मोठं लागतं. जेवढी मोठी स्वप्ने असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठंच मिळतं. सगळेच धडे शाळेच्या पुस्तकातून शिकायला हवेत असे काही नाही. काही धडे हे अनुभवातून शिकावे लागतात. सल्ला हा नेहमी स्पष्ट वक्त्याकडून घ्यावा, गोडबोल्यांकडून नाही. दुसऱ्यांच्या चुकाकडे लक्ष देण्याऐवजी स्वतःच्या चुकाकडे लक्ष द्यायला हवे, तरच लवकर पुढे जाता येईल. जाहिरात नेहमी सुखाचीच करा, दुःखाची नको, कारण या जगात सुख खरेदी करणारेच जास्त आहेत. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच या जगात टिकतो. माणसाजवळ पत हवी, ऐपत हवी आणि दुनियेला ठोकर मारण्याची जिगर हवी, मगच दुनिया तुमचं कौतुक नक्कीच करेल. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.